शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. मान्सूनचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आता सुरू होत आहे. संपूर्ण हंगामाची मेहनत फळाला येणार की नाही हे ठरवणारा सप्टेंबर महिना कसा असेल आणि सगळ्यांनाच धाकधूक लावणारा परतीचा पाऊस यावर्षी लवकर परतणार की लांबणार याचीच सविस्तर आणि शास्त्रीय माहिती मी आज आपल्यासाठी घेऊन आले आहे. चला तर सुरुवात करूयात. सर्वात आधी परतीच्या पावसाचं काय होणार हे समजून घेऊया. भारतीय हवामान विभागाने म्हणजेच I am डीने दिलेल्या माहितीनुसार सध्या प्रशांत महासागरात अल निनो किंवा लानिनाचा कोणताही प्रभाव नाही, म्हणजेच एन्सो स्थिती सामान्य आहे आणि ती मान्सूनच्या शेवटपर्यंत तशीच राहण्याची शक्यता आहे. पण दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजेच Indian Ocean dipole I O D हा आता हळूहळू निगेटिव्ह होण्याच्या मार्गावर आहे आणि निगेटिव्ह I O डीचा थेट परिणाम म्हणजे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला उशीर होतो. याचं कारण असं की बंगालचा उपसागर उबदार राहतो, ज्यामुळे तिथे नवीन कमी दाबाची क्षेत्र तयार होत राहतात. ही क्षेत्र राज्यावरून प्रवास करतात आणि पाऊस देत राहतात. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट होत आहे की यंदा परतीच्या पावसाला त्याच्या नेहमीच्या वेळेपेक्षा उशीर होण्याचाच अंदाज आहे. आता पाहूया सप्टेंबर महिन्यात विभागानुसार पावसाचा अंदाज काय सांगतो. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार कोकण किनारपट्टीवरील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये या महिन्यात सरासरीपेक्षा किंचित कमी पाऊस राहू शकतो. तर पालघर, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिण भाग, बीड आणि अहमदनगरच्या अतिपूर्वेकडील काही भागांमध्ये सरासरी इतका पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भ, उर्वरित मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बहुतांश भागांसाठी आनंदाची बातमी आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण विदर्भात तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्येही सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सप्टेंबर महिना राज्यातील बहुतांश भागांसाठी सरासरी ते सरासरीपेक्षा जास्त पावसाचा ठरणार आहे आणि परतीचा पाऊस लांबणार आहे. तर हा होता सप्टेंबर महिन्याचा आणि परतीच्या पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.